नेहा हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च, युवती व महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. कर्नाटकच्या हुबळीतील सौंदत्ती येथील नेहा निरंजन हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ काल सायंकाळी समाजातील महिला मंडळाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. नेहा ही लिंगायत जंगम समाजातील सुसंस्कारी, शांत, हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. एक विकृत मनोवृत्तीचा तरुण तिच्या वर्गात शिकत होता. तो सतत तिच्या मागावर असायचा. अश्लील हावभाव करून तिला सतत त्रास देत होता. हे कृत्य तिने तिच्या घरच्यांना सुद्धा सांगितले होते. तिच्या घरच्यांनी ह्या नराधमाला अनेकदा ताकीद देऊन सुद्धा नेहाच्या मनाविरुद्ध हा नराधम वागत होता. नेहा त्याला भीक घालत नाही याचा राग मनात ठेवून या नराधमाने नेहाचा खून करून बळी घेतला. या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी सायंकाळी श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात येऊन त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. प्रारंभी नेहा हिरेमठच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन तिला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी रंजिता चाकोते, पुष्पा गुंगे, राजश्री थळंगे, सिंधुताई काडादी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अक्कन बळक महिला मंडळाच्या ट्रस्ट अध्यक्षा सुरेखा बावी, महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडी अध्यक्षा पुष्पा गुंगे, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे, बसव केंद्र अध्यक्षा सिंधुताई काडादी, अक्कन बळग महिला मंडळ मड्डीवस्ती रूपा चडचणकर, शंकरलिंग महिला मंडळ इंदुमती हिरेमठ, राजश्री थळंगे, दानेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा राजेश्वरी भादुले, वीरशैव विजन महिला आघाडी माधुरी बिराजदार, प्रिया बसवंती, पद्मा वेळापुरे, शोभा नष्टे, चंद्रिका चव्हाण, शैलजा पुरवत, सुजाता बुट्टे, वर्षा विभुते, माजी महापौर शोभा बनशेट्टी, रूपा कुताटे, विद्या जोडभावी, निर्मला कणगी, सविता खावळगी, वैशाली भैरप्पा, धनश्री स्वामी, नीलम पाठक, गणेशारी, राजश्री गणेशारी, मधुमती किन्नीकर, राजश्री लोकापुरे, सुनीता कोरे, श्रावणी दर्गोपाटील, साक्षी हौदे, रूपा तंबाके, सुवर्णा तंबाके, महादेवी तेली, निर्मला लातुरे, निर्मला बिराजदार, शैल किनगी, दीपा कारंडे उपस्थित होते.
असा जिहादी फयाज तयार होणार नाही याची याची खंत होतीये की प्रशासनाने अजूनही कुठला निर्णय घेतलेला नाहीये. आणि मी या मार्फत या संदेश देत आहे की तातडीने त्याला लवकरात लवकर सजा करा, नाहीतर ह्याची आम्ही आक्रोश अजून दाखवू, ही मी इथे शब्द देते. या मार्फत आपल्या या मैत्रिणींना एक संदेश आहे की इथून पुढे आपल्या सगळ्या मुली, आपल्या बहिणी सेफ नाहीये. आपल्या जेव्हा मुली कॉलेजला जातात त्यांच्यावरती लक्ष ठेवा, त्या काय करतायत, कुणाशी बोलतायत, त्यांच्याशी एक नातं जोडा. त्यांना फसवलं जायला लागलेलं आहे, ती फसवणूक थांबवणारी पहिली ती आई आहे, आपण आहोत. तो प्रयत्न पहिला करा. पुढचे पुढचे कुठलेही लव्ह जिहाद होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार. माझा या मार्फत सगळ्यांना संदेश आहे, लवकरात लवकर तातडीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही या कॅन्डल मार्च तर्फे आपली ताकद दाखवतोय, आमची ताकद अजून भरपूर आहे. जर निर्णय नाही झाला तर लवकरच परत येऊ याचा तुम्हाला एक शब्द देते. आणि जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील, कधीही अहोरात्र आपण सगळ्या महिला मंडळांनी एकत्र येऊया, एक आपली कमिटी बनवू जिथे याचं काउन्सिलिंग होईल, जिथे या मुलींना आधार मिळेल. आणि अजून सुद्धा खूप गुप्त कमिटी याच्यावर काम करतात. तुम्ही चंद्रिका ताई.
ज्या लोक आहेत ते घडवलेत, प्रथमतः त्यांचे निषेध या ठिकाणी व्यक्त करते. आणि मला असं वाटतं की नेहाला हे श्रद्धांजली अपूर्व आहे. जोपर्यंत हे नराधमाला आपण शिक्षा देत नाही, त्याला इन्काउंटर करत नाही, तोपर्यंत हा अर्धवट श्रद्धा.